मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा वाद पेटला. शिवसेनेच्या शिंदे गट नेत्या आणि विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी नुकतंच एक वक्तव्य केलं. ठाकरेंच्या शिवसेनेत 2 मर्सिडीज गाड्या दिल्या की एक पद मिळतं. या वक्तव्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. या विधानाचा अर्थ काय, राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत आणि यामागे खरोखर काही सत्य आहे का? चला तर मग सविस्तर माहिती घेऊयात. पाहूयात की नीलम गोऱ्हेंच्या विधानाचा अर्थ काय. नीलम गोऱ्हे या आधी उद्धव ठाकरे यांच्या गटात होत्या, पण नंतर एकनाथ शिंदे गटात गेल्या. त्यानंतर त्यांनी शिवसेनेबद्दल अनेक वक्तव्य केले. दिल्ली येथे आयोजित अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात बोलताना त्यांनी ठाकरेंच्या पक्षात मर्सिडीज दिली की पद मिळतं असं वक्तव्य केलं. यातून त्या काय सूचित करू पाहत आहेत? उद्धव ठाकरे गटात पैसे आणि सत्ता मिळवण्यासाठी भ्रष्ट मार्ग अवलंबले जातात असा त्यांचा दावा आहे का, की हा फक्त एक राजकीय डाव आहे? पाहुयात उद्धव ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गट यांची प्रतिक्रिया काय. या वक्तव्यावर उद्धव ठाकरे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. आम्ही त्यांना 4 वेळा आमदार केलं, त्यांनी आम्हाला किती मर्सिडीज दिल्या? यावर उद्धव ठाकरे यांनी थेटपणे नीलम गोऱ्हेंना सवाल केला. उद्धव ठाकरे यांच्यानंतर संजय राऊत यांनीही नीलम गोऱ्हेंवर तीव्र टीका केली आणि आरोप केला की जेव्हा त्या शिवसेनेत होत्या तेव्हा त्यांनी मर्सिडीज घेतली होती का? त्यामुळे हा वाद अधिक तीव्र झाला. संजय राऊत यांनी असा आरोप केला की नीलम गोऱ्हे या फक्त राजकीय फायद्यासाठी पक्ष बदलत असतात आणि आज त्या उद्धव ठाकरेंवर आरोप करत आहेत, पण पूर्वी त्याच पक्षात मोठ्या पदांवर होत्या. म्हणजेच हा आरोप खरा आहे का, की ही केवळ सत्ता बदलण्याची सोय आहे? पाहुयात शिंदे गट आणि भाजप यांची भूमिका काय. शिंदे गट आणि भाजपने मात्र नीलम गोऱ्हेंच्या वक्तव्यावर सावध प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी हा विषय पुढे नेण्याचा प्रयत्न केला नाही, पण भाजपच्या काही नेत्यांनी अप्रत्यक्षपणे याला पाठिंबा दिला. एकनाथ शिंदे गटातील काही नेत्यांच्या मते उद्धव ठाकरे यांच्या पक्षात फक्त गटबाजी चालते आणि त्या गटात मोठ्या नेत्यांना विशेष वागणूक दिली जाते. मात्र याला कोणताही ठोस पुरावा नाही, त्यामुळे हा आरोप फक्त राजकीय टीका आहे की त्यामागे काही सत्य आहे याचा अंदाज आपण घेऊ शकतो. आता पाहूयात की बच्चू कडूंचे आव्हान आणि जनतेच्या प्रतिक्रिया काय आहेत. या संपूर्ण प्रकरणावर प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांनी मोठं विधान केलंय. जर नीलम गोऱ्हेंचं म्हणणं खरं असेल तर त्यांनी उद्धव ठाकरेंवर गुन्हा दाखल करावा. म्हणजेच हा आरोप फक्त बोलण्यापुरता आहे का, की यामागे काही ठोस पुरावे आहेत हे स्पष्ट होणे आवश्यक आहे.
दरम्यान सोशल मीडियावर सामान्य लोकही या वादावर व्यक्त होत आहेत. काही लोकांना वाटतं की नीलम गोऱ्हे यांनी सत्ता बदलल्यानंतर आपलं मत बदललंय, तर काहींच्या मते त्या एक मोठं सत्य बाहेर आणत आहेत. त्यामुळे हा विषय फक्त नेत्यांपुरता मर्यादित राहिला आहे का, की लोकशाहीत याचा मोठा प्रभाव पडणार आहे? हा वाद महाराष्ट्राच्या राजकारणासाठी महत्वाचा आहे का? या संपूर्ण वादामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात दोन महत्वाचे मुद्दे उभे राहतात. पहिलं म्हणजे पक्षांतरानंतर जुन्या पक्षावर आरोप करणं योग्य आहे का? आणि दुसरं म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात पैशाने आणि मोठ्या गाड्यांनी पदे मिळतात का? या प्रश्नांची उत्तरं भविष्यातील राजकीय घडामोडींमध्ये मिळतील. पण एक गोष्ट निश्चित आहे की या वादामुळे आगामी निवडणुकांमध्ये मोठा प्रभाव पडणार आहे. तर मित्रांनो, हा वाद इथेच थांबेल असं वाटत नाही. नीलम गोऱ्हे यांच्या वक्तव्यावर अजूनही राजकीय चर्चेचा भडका उडालेला आहे. पुढे या मुद्द्यावर आणखी कोणते खुलासे होतात हे पाहणं महत्वाचं ठरेल. मित्रांनो, तुमचं यावर काय मत आहे? नीलम गोऱ्हेंचं वक्तव्य सत्य आहे का? पक्षानंतर अशा आरोपांना कितपत महत्व द्यावं आणि राजकारणात पद मिळवण्यासाठी अशा गोष्टी घडतात का? मित्रांनो, तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या व्हिडिओसह. धन्यवाद.